नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 8वी विषय मराठी कविता 19वी गे मायभू. गे मायभू या कवितेचे कवी आहेत सुरेश भट. जन्म 1932, मृत्यू 2003. सुप्रसिद्ध कवी, गझलकार. गे मायभू या कवितेमध्ये कवीला नेमकं काय सांगायचं आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. मातृभूमी आपणाला वाढवते, सर्वांगाने घडवते. आपल्या जीवनात आई इतकेच मातृभूमीला अनन्यसाधारण महत्त्व असते. त्यामुळे मातृभूमीच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी काय नि किती करावे असे कवीला सतत वाटत राहते. प्रस्तुत कवितेत आपल्या अंतःकरणातील मातृभूमीविषयीचा अतीव आदर कवीने अतिशय गौरवपूर्ण रीतीने व्यक्त केला आहे. तसेच ज्या भूमीवर आपण जन्म घेतो ती मातृभूमी आपल्याला प्रिय असते. भारत देश ही भारतीयांची मातृभूमी आहे, तिचे ऋण आपल्यावर आहे. मातृभूमी ही आपली दुसरी पवित्र आई आहे. मातृभूमीच्या ऋणातून आपण कसे उतराई होऊ, त्यासाठी आपण काय काय करायला हवे हा कवीचा हृदयभाव या कवितेत व्यक्त झाला आहे. तसेच कवींच्या मनातील मातृभूमीवरचा अपार आदर अतिशय ओजस्वी शब्दात व्यक्त झाला आहे. अशा प्रकारे गे मायभू या कवितेत नेमकं काय आहे ते आपण थोडक्यात पाहिलं आहे. यानंतर आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. एका वाक्यात उत्तरे लिहिण्यासाठी पहिला प्रश्न आहे अ, कवी कुणाचे पांग फेडू इच्छितो? उत्तर, कवी मातृभूमीचे पांग फेडू इच्छितो. दुसरा प्रश्न आ, मातृभूमीची आरती करण्याची कवीची साधने कोणती? उत्तर, सूर्य, चंद्र व तारे ही मातृभूमीची आरती करण्याचे कवीची साधने आहेत. तिसरा प्रश्न ई, कवीच्या जन्माला कुणामुळे अर्थ प्राप्त झाला? उत्तर, मातृभूमीमुळे कवीच्या जन्माला अर्थ प्राप्त झाला. अशा प्रकारे प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न या ठिकाणी आपण पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, खालील काव्यपंक्तीचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. त्यामध्ये अ आहे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. ह्या ज्या काव्यपंक्ती आहे कवितेतील त्याचा आपल्याला नेमका काय अर्थ समजतो, काय अर्थ स्पष्ट होतो तो थोडक्यात लिहायचा आहे. तर उत्तर, मातृभूमी हे कवींचे दैवत आहे.
या अतिमहान दैवतेची आरती सामान्य साधनांनी न करता त्यासाठी दिव्य, तेजस्वी व अलौकिक साधने हवीत असे कवींना वाटते. म्हणून मातृभूमीची तेजोमय आरती करण्यासाठी ते सूर्य, चंद्र व तारे आणणार आहेत. दुसरा प्रश्न आहे, आई तुझ्या पुढे मी आहे अजून तान्हा, ह्या कवितेच्या ओळी आहेत. या काव्यपंक्तीतून आपल्याला काय अर्थ समजतो तो थोडक्यात लिहायचा आहे. तर उत्तर, कवी मातृभूमीला माऊली संबोधतात व स्वतः लहान बालक समजतात. आईच्या दुधावर बालकाचे पोषण होते. मातृभूमी या मातेविषयी विनम्र भाव व कृतज्ञता व्यक्त करताना कवी म्हणतात की हे आई, तुझ्यापुढे मी तुझे तान्हे लेकरू आहे. अशा प्रकारे प्रश्न दुसरा, खालील काव्यपंक्तीचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा, हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण केला आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, हे केव्हा घडते ते लिहा. त्यासाठी पहिला प्रश्न आहे अ, कवीची ललाट रेषा प्रयाग काशी बनते. हे केव्हा घडते, असं केव्हा होते की कवीची ललाट रेषा प्रयाग काशी बनते? तर उत्तर, जेव्हा कवी मस्तकावर मातृभूमीची पायधूळ लावतात तेव्हा कवींची ललाट रेषा प्रयाग काशी बनते. हे केव्हा घडते यामध्ये दुसरा प्रश्न आहे, कवी मातृभूमीची उत्तम गाणी गाऊ शकतो. हे केव्हा घडते? तर त्याचं उत्तर आहे, जेव्हा कवींची वाणी म्हणजेच भाषा मातृभूमीरूपी आईच्या दुधाने भिजून जाते तेव्हा कवी मातृभूमीची उत्तम गाणी गाऊ शकतो. प्रश्न चौथा, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून लिहा. खाली काही अर्थासंबंधित ओळी दिल्या आहे, तो अर्थ कवितेमध्ये कोणत्या ओळीचा आहे ते आपल्याला ओळखून लिहायचं आहे. त्यासाठी पहिली ओळ दिली आहे, माझी भाषा मधुर आणि समृद्ध बनव. ह्या ज्या ओळी आहेत त्या ओळी आहेत कवितेमधील ओळी लिहायची आहे आपल्याला. तर कवितेतील ओळ आहे, शब्दात सोड माझ्या आता हळूच पान्हा. दुसरा प्रश्न आहे, शब्द सामर्थ्य प्रतिभा सामर्थ्य प्राप्त झाल्याने गाणे गाईन. या अर्थसंबंधित ओळी आहे. ह्या कवितेतील ओळी लिहायच्या आहे या अर्थाच्या, तर त्या ओळी आहेत, आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी. अशा प्रकारे प्रश्न चौथा, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून लिहा, हा प्रश्नसुद्धा या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न पाचवा, कवितेत आलेले दोन वाक्प्रचार शोधा व त्यांचा वाक्यात उपयोग करा. उत्तर, पहिला वाक्प्रचार आहे पांग फेडणे.
वाक्य तयार होते, ज्या आईवडिलांनी आपले पालनपोषण केले त्यांचे पांग फेडायला हवेत. दुसरा वाक्प्रचार आहे पायधूळ घेणे. वाक्य तयार होते, परीक्षेला जाताना आपल्या आईची पायधूळ घ्यावी. अशा प्रकारे कवितेत आलेले दोन वाक्प्रचार शोधून त्यांचा वाक्यात उपयोग करता येतो. प्रश्न सहावा, कवितेतील यमक जुळणारे शब्द शोधून लिहा. उत्तर, कवितेतील यमक जुळणारे शब्द आहेत सारे, तारे, तान्हा, पान्हा, कशाला, आला, जराशी, काशी, गाणी, वाणी. अशा प्रकारे कवितेतील यमक जुळणारे शब्द शोधून लिहिता येतात. प्रश्न सातवा आहे स्वमत. स्वमतमध्ये पहिला प्रश्न आहे अ, कवीने पायधूळ कशाला म्हटले असावे ते स्पष्ट करा. उत्तर, गे मायभू या कवितेमध्ये सुरेश भट यांनी मातृभूमीची थोरवी गायली आहे. ज्या भूमीवर आपला जन्म झाला त्या भारत देशाचे गौरवगीत गायले आहे. कवींनी मातृभूमीला माता म्हटले आहे. तिचा पान्हा पिऊन आपण समृद्ध झालो आहोत. मातेमुळे माझ्या शब्दात सामर्थ्य आले आहे. त्या आईचा आशीर्वाद मिळणे हे आपले भाग्य आहे. तिची पायधूळ मस्तकावर मिरवावी असे कवींना वाटते. पायधूळ म्हणजे मातृभूमीचा चरणस्पर्श होय. तिच्या चरणांशी लीन होऊन तिला वंदन करून आशीर्वाद घेण्याच्या प्रक्रियेला पायधूळ कपाळाला लावणे असे म्हटले आहे. कवींचा विनम्र भाव यातून प्रगट झाला आहे. अशा प्रकारे कवीने पायधूळ कशाला म्हटले आहे हे थोडक्यात आपल्याला स्पष्ट करता येते. स्वमतमध्ये दुसरा प्रश्न आहे आ, गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे या ओळीचा सरळ अर्थ लिहा. उत्तर, मातृभूमीचे गौरवगीत गे मायभू या कवितेमध्ये कवी सुरेश भट यांनी गायले आहे. मातृभूमी ही माता आहे, मी तिचे तान्हे बाळ आहे. मातृभूमीने माझे लालन पालन व पोषण केले आहे. तिच्या दुधाचे सामर्थ्य माझ्या शब्दामध्ये आले आहे. अशा माऊलीचे उपकार हे जन्मोजन्मी फेडणे शक्य नाही. तरीही विनम्र भावाने कवी म्हणतात की तुझ्या आशीर्वादाने माझे नशीब उजळले आहे. म्हणून चंद्र, सूर्य व तारे आरतीला आणून मी कृतज्ञतापूर्वक तुझे पांग फेडणार आहे. अशा प्रकारे गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे या ओळीचा सरळ अर्थ लिहिता येतो. स्वमतमध्ये तिसरा प्रश्न आहे ई, कवितेतून व्यक्त झालेली मातृभूमीविषयीची भावना तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, आपल्या जीवनात मातृभूमीला आपल्या आई इतकेच अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. गे मायभू या कवितेत कवींनी आपल्या मनात असलेला मातृभूमीविषयीचा नितांत आदर व्यक्त केला आहे. तिचे गौरवगीत गाताना कवी म्हणतात, हे मातृभूमी, तुझी मी आरती सूर्य, चंद्र व तारे घेऊन करतो आहे. तुझ्या चरणांशी लीन होऊन मला तुझे पांग फेडायचे आहे. तू माझी माता आहेस, मी तुझे लहान मूल आहे. माझ्या शब्दांमध्ये तुझ्या पाण्याची शक्ती येऊ दे. तुझ्यामुळे माझा जन्म सार्थकी लागला. तुझी पायधूळ कपाळी मिरवणे हीच माझ्या भागदेहाची प्रयाग काशी आहे. तुझ्या दुधात माझी भाषा कालवून मी तुझी गौरवगीत गाणार आहे. अशा प्रकारे कवितेतून व्यक्त झालेली मातृभूमीविषयीची भावना आपल्याला आपल्या शब्दात स्पष्ट करता येते, लिहिता येते. अशा प्रकारे प्रश्न सातवा स्वमत या ठिकाणी पूर्ण केला आहे. स्वाध्यायानंतर वेळ आहे आजच्या गृहपाठाची. गृहपाठामध्ये दोन एका वाक्यात उत्तरे आहेत. पुढील चौकटी पूर्ण करा यासारखा हा प्रश्न आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, उपकार फेडायचे आहे ती. कवीला उपकार फेडायचे आहे ते कोण आहे, त्याचं नाव लिहायचं आहे चौकटीमध्ये. दुसरा प्रश्न आहे, चंद्र सूर्य तारे यासाठी आणायचे ते. चंद्र सूर्य तारे कवीला कशासाठी आणायचे आहेत ते लिहायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवले तरी चालेल. अतिशय सोपी प्रोसेस आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर गृहपाठ घ्यायचा, त्या गृहपाठाचे प्रश्न आपल्याला कमेंट बॉक्समध्ये पाठवायचे आहे. गृहपाठाचा एकच उद्देश आहे की त्या निमित्ताने तुम्ही ती कविता वाचावी, त्या कवितेचे पूर्ण प्रश्न उत्तराचा अभ्यास करावा आणि ही कविता नेमकी आपल्याला समजली की नाही हे या गृहपाठाच्या प्रश्नाच्या उत्तरावरून आपल्या लक्षात येते. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचावी अशी आमची इच्छा असते. त्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मनापासून आभार.